नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक सेना व संयुक्त मातोश्री ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. रयतेचे राजे, क्षत्रिय कुलावतंस, बहुजन प्रतिपालक, गोप्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख संतोषजी सोमवंशी सर यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखा लातूरचे PI Ganesh Kadam साहेब होते. धन्वंतरी हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज भडके सर, शिवसम्राट वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष व संस्थापक अध्यक्ष श्री हनुमंत गोत्राळ पाटील होते. शिवसम्राट वाहतूक सेनेचे राम देवकते सर, पुण्यनगरीचे पत्रकार राजेंद्र खराडे सर, श्री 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 रविशंकर विद्यामंदिरचे संचालक आशिष कोळगे सर, मारुती सावंत साहेब, साहेबराव साळुंके साहेब, महादेव कुलकर्णी सर, रविकांत नोदगे सर, तिवारी माने, तिवारी मामा, माने मामा, सिद्धू भैया आदी पदाधिकारी उपस्थित होते. जास्तीत जास्त लोकांना, गरजू लोकांना रक्तपुरवठा व्हावा याकरता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक सेना व मातोश्री ग्रुप यांच्या वतीने भव्य असे रक्तदान शिबिर लातूर येथे घेण्यात आले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
बरोबर, आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.